कोणी आहे का कर्मचारी इथं? BDO साहेब कोणी आहेत? BDO साहेबाकडे भेटायचं होतं घरपट्टी नळपट्टी भरायसाठी. असं गावात ग्रामपंचायतच्या समोर गेलो, तिथं ग्रामसेवक नाही. BDO साहेबाकडे आलो, BDO साहेब नाही. आम्ही जायचं कुणाकड? गोरगरिबांनी न्याय कुणाला मागायचा? एक एक महिना, दोन दोन महिने इथं येऊन हे मागत येत, न्याय मागत येत गोरगरीब. BDO साहेबाचं कवा आलं की लोक आहे. कुणाकडे जायचं आम्ही गोरगरिबांनी हे कागदपत्र घेऊन? माहिती एक एक वर्ष देऊ शकत नाहीत. आम्ही जायचं कुणाकड? जनताने न्याय कुठे मागायचा? काय करायचंय बघा. BDO साहेब नाही ना, कोणी नाही ना, ग्रामसेवक नाही. हे गोरगरिबांनी घरपट्टी नळपट्टी कुठे भरायची? पाणी मागितलं तर म्हणते आम्ही बघू, आमचे गावचे मालकच आम्ही. मग करायचं काय आम्ही? कुणाकडे जायचं? मोरे साहेबाकडे. मोरे साहेबाला विचारलं आता मोरे साहेब म्हणतात आम्ही चौकशी समिती नेमली, बघू का आमच्या मागलं काम होतं. नेमकं जायचं कुणाकडे? 5/5/2025 ला मी उपोषणाला बसलो होतो ग्रामपंचायतच्या 2 दिवस पुढे. चौकशी समिती नेमली, त्याचा अजून एकही मला काही उत्तर भेटलं नाही. नेमकं शिवसाहेबांनी पत्र काढलंय चौकशी समितीचं, ते त्यांचं काही नाही. हे बघा हे किती अजितदादा तुम्ही पालकमंत्री आहेत, किती अन्याय आहे बघा या गोरगरिबावर. आम्ही उपोषण करून आंदोलन करून आम्हाला न्याय भेटत नाही, गोरगरिबाला काय भेटणार आहे? बघा अजितदादा, तुम्ही पालकमंत्री आहात, थोडं या पंचायत समितीकडे कर्मचारी बघा, टेबलला नाहीत, खुर्च्याला नाहीत, नुसते बोचडावणी चिटकून बसले तर घरी येऊन ड्युट्या करते. तर घरी त्यांना जायला लागतं, त्यांना विहिरीचे पैसे, घरकुलाचे पैसे घरी घेऊन जायला लागते. इथं ऑफिसला कोणी काम करीत नाही, इथं कर्मचारी नाही ना कोणी नाही. गावात गोरगरिबाकडून 15-15, 20-20 हजार रुपये घेते तर घरी नेऊन पैसे देते. तर इथं आला असता कर्मचारी भेटत नाही, अधिकारी भेटत नाही. कलेक्टर साहेब हे बघा गोरगरिबावर अन्याय किती आहे. ग्रामसेवकाला गावातल्या नाल्या आणि गाव स्वच्छ करा म्हणला असता ग्रामसेवक आणि मेंबर असे म्हणले मला की आमच्याकडं निधी उपलब्ध नाही, गोरगरिबाला सांग की घरपट्ट्या आणि नळपट्ट्या भर. मग मी आज सकाळ धरून गावात सगळ्या गोरगरिबाकून दर घरी जाऊन एक एक रुपया, दोन दोन रुपया गोरगरिबांनी दिलेत आणि ते ग्रामसेवकाकडे घेऊन गेलो असता ग्रामसेवक नाही ना कर्मचारी नाही ना कुणी नाही. त्यांना फोन केला असता ते म्हणले आम्ही दुसऱ्या गावाला, आम्हाला टाइम नाही, 8 दिवसातून एकदा येतो ग्रामसेवक, आम्हाला लय मोठे गावं दिलेत, आम्ही या म्हणलं असता येत नाहीत. आणि गोरगरिबांकडून घरकुलासाठी 2-2 रुपये 4 रुपये आम्ही गोरगरिबाला जमा करून दिलेत आणि घरकुलासाठी 500 रुपये सर्वे करायला घरकुलासाठी 15,000 रुपये घेतात, गायगोट्यासाठी 7,000 घेतात, विहिरीसाठी 15,000 रुपये घेऊन गोरगरिबाची लूट चालू आहे. इथं ऑफिसला मागच्या 5/5/2025 रोजी मी गावात 2 दिवस उपोषण केलं, चौकशी समिती नेमली, चौकशी समिती अजून गावात आली नाही, कुणी गावात आलं नाही. आणि म्हणाय गेलं असता हे पाठवा, तुमचे अधिकारी पाठवा, आमचे अधिकारी बिझी आहेत. 15-15 शिवने हे काढलंय, पत्र काढलंय, 7 दिवसात अहवाल द्या, अजून अहवालाचं काहीच आलं नाही. दररोज ऑफिसला चकरा मारून काही त्याचं मला उत्तर भेटलं नाही. 1 वर्षापासून माहितीचा अधिकार टाकला वांगीवर, कामाची माहिती द्या, इस्टिमेट आणि टेंडर, इस्टिमेट आणि वर्क ऑर्डर द्या, एक अजून एकही कागद मला दिला नाही. बाबासाहेबांनी मला अधिकार दिलाय, अधिकार दिलाय बरं त्याची पायमल्ली होते, गोरगरिबांना लुटमार होते काही.